22 जुलै 2025 रोजी Kalmeshwar तालुका विधी सेवा समिती व Kalmeshwar न्यायालयाच्या वतीने ग्रामपंचायत वरोडा येथे कायदेविषयक सल्ला व मार्गदर्शन कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे मार्गदर्शन न्यायाधीश रवींद्र राठोड यांनी केले. या उपक्रमात तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत ताजने, सचिव ॲडव्होकेट निलेश अंजनकर, ज्येष्ठ ॲडव्होकेट हर्षल यावलकर, सहकारी ॲडव्होकेट आकाश काळे यांनी नागरिकांना कायदेविषयक संपूर्ण माहिती दिली. कार्यक्रमाला ग्रामपंचायत सरपंच संगीता वासनिक देशमुख, महेंद्र शेंडे, भूषण सायवायकर, सामाजिक कार्यकर्ते कविता हिंगणकर व धर्माजी पाटील यांच्यासह अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात विविध कायदे, नागरिकांचे हक्क, महिलांचे अधिकार, गुन्हेगारीपासून वाचवण्यासाठी कायदेज्ञानाचे महत्त्व यावर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचा उद्देश नागरिकांमध्ये कायदेविषयक जागरूकता निर्माण करणे हा होता. युवा पिढीला गुन्हेगारीपासून दूर ठेवण्यासाठी कायद्याची माहिती असणे अत्यावश्यक असल्याचा संदेश सर्व वक्त्यांनी दिला.
आज कायद्याचं जे शिबिर घेण्यात आलेलं आहे, त्या शिबिरामध्ये सगळ्यांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामध्ये अंजनकर साहेबांनी जो ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट आहे, जे बाल गुन्हेगार आपण ज्यांना म्हणू, त्यांच्याविषयी जे कार्यपद्धती असते, त्यांच्याविरुद्ध जे काही जे न्यायालयीन प्रक्रिया असते ती कशा प्रकारे चालते, त्यांच्या मनावर विपरीत परिणाम होऊ नये म्हणून काय काळजी घेतली जाते, काय दक्षता घेतली जाते, याबाबत त्यांनी सखोल आणि खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानंतर आपले यावलकर साहेबांनी अटक आणि अटकेच्या बाबतीत नागरिकांचे जे अधिकार आहेत त्या बाबतीत सखोल मार्गदर्शन केलं. अटक केव्हा केल्या जाते, अटक केल्यानंतर नागरिकांचे काय काय अधिकार आहेत, त्यानंतर त्यांनी DK Basu या केस बाबतीत सुद्धा तुम्हाला चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानंतर वरिष्ठांचे अधिकार जे आहेत ज्येष्ठ नागरिकांचे, याबाबत ताजने साहेबांनी पण खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांचं ज्युरिडिक्शन कुठं आहे, SDM साहेबाकडे आहे, हे पण त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मला असं वाटतं की या वक्त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आणि सोप्या भाषेत कायदा समजावून सांगितलेला आहे. मित्रांनो, विषय असा आहे की हे जे आम्ही कार्यक्रम राबवतो, आपल्या सगळ्यांना माहीतच असेल की भारतामध्ये कायद्याचं राज्य आहे आणि असं कोणी म्हणू शकत नाही की कायदा मला माहीत नव्हता त्यामुळे माझ्याकडून हा गुन्हा झाला, चूक झाली. त्याच्यामुळं बऱ्याच वेळा असं होतं की ठीक आहे, कायदा सगळ्यांना माहीत आहे, हे अभिप्रेत आहे, ते प्रिझम्पशन आहे, पण बऱ्याच वेळा असं असतं की काही लोकांना खरंच कायदा माहीत नसतो, त्यामुळे त्यांना कायद्याची जाणीव असावी.
maharashtraTV24 करिता जितेंद्र कोल्हे, Kalmeshwar.